आणि दुष्काळी marathwada अशी एकेकाळी या मराठवाड्याची ओळख होती, कारण तिकडे चक्क रेल्वेने पाणी पोहोचवावं लागलेलं आपण बघितलेलं होतं. तिकडेच आता होड्यांनी नागरिकांना रेस्क्यू करावं लागतंय. काय आहे नेमकी स्थिती बघूया.
marathwada सध्या आसमानी संकटाशी झुंज देतोय. पावसानं थैमान घातलंय आणि मराठवाड्यातील लोक संकटात सापडले आहेत.
जायकवाडी धरणातून जे पाणी गोदावरी नदीपात्रात सोडण्यात आलंय आणि या पाण्यामुळेच आता परळीतील pohner येथे हे पाणी आता लोकांच्या घरात घुसायला सुरुवात झाली आहे. आणि आपण जर बघितलं तर pohner येथील एका शेतात असलेल्या घरामध्येच हे संपूर्ण पाणी घुसलंय आणि हे घर पूर्ण पाण्याखाली गेल्याचं आपल्याला बघायला मिळालंय. दादा, कधीपासून हे पाणी तुमच्या घरात गेलेलं आहे?
दोन चार दिवस झालं पाणी आलंय का? रात्री सहाला सातला पाणी आलंय.
हा,
सात वाजल्यापासून पाणी आलंय.
सरकारचे काही लोक आलते का?
नाही आले नाही कोणी.
ही दृश्य आहेत बीडच्या पोहनेरमधली. गोदावरीच्या पाण्यानं पोहनेरला वेढा दिला. याच दरम्यान एक गर्भवती महिला अडकली. मात्र स्थानिक भोई बंधूंनी या महिलेला होडीतून दवाखान्यापर्यंत नेलं. बीडमधल्या अनेक भागातील नागरिकांना NDRF च्या मदतीनं बाहेर काढण्यात आलंय. तिकडे hingoli त शेतात अडकलेल्या काही नागरिकांना स्थानिकांनी दोरीच्या सहाय्यानं बाहेर काढत सुटका केली. solapur च्या madhaमध्ये सोळा गावातून आतापर्यंत सत्तर पेक्षा जास्त पूरग्रस्तांना NDRF सुखरूपपणे रेस्क्यू केलाय. यात एका वृद्ध दाम्पत्यासह लहान मुलांचाही समावेश आहे.
हे दारफळ येथे सध्या NDRF च्या टीम पोचलेल्या आहेत. दोन टीम आता इथं आलेल्या आहेत. मगापासून ते जे अडकलेली लोक होती त्यांना पाण्याच्या बाहेर काढत होते. आता एक वृद्ध असेल, महिला, दुसऱ्या वृद्धाला असं त्यांनी बाहेर काढलेलं आहे. आपल्यासोबत ही टीम आहे. सर, कुठून आलेला आहे तुम्ही?
Five battalion N D R F Poona से आए सर हम.
हाँ, आ, कितने लोगों को रेस्क्यू किया अभी तक?
कम से कम सर हमने सत्तर से अस्सी लोगों को रेस्क्यू किया सर. कल से कल से हमारी टीम इधर ही है सर.
dharashiv तब्बल बावीस मंडळांना अतिवृष्टीचा फटका बसला. paranda तालुक्यात महापूर आला आणि त्यामुळे वीस पेक्षा अधिक गावं पुराच्या विळख्यात अडकली. कुठे हेलिकॉप्टर तर कुठे बोटींचा वापर करून शेकडो नागरिकांना रेस्क्यू करण्यात आलं. आतापर्यंत मराठवाड्यातल्या या आसमानी संकटानं आठ जणांचा बळी घेतलाय. कित्येक जण बेघर झाले आहेत. पण प्रशासन, पोलीस, NDRF जवान यांच्याकडून या परिस्थितीतही बचाव कार्य जोरात सुरू आहे. Bureau report, ABP Majha.